नमस्कार, मी मयुरी. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे पौष्टिक, भरपूर पौष्टिक, प्रथिनयुक्त आणि कॅल्शियमयुक्त असे लाडू बघणार आहे. मेथीचे लाडू आरामशीर तीन ते चार महिने टिकतात आणि एकदम भारी असे होतात. सात प्रकारची पिठं वापरलेली आहेत मी यामध्ये. आणि चला मग आपण आता सुरुवात करूया मेथीचे लाडूसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कशी कृती करायची आहे ते. पहिल्यांदा इथे मी गावरान मेथी घेतलेली आहे. इथे मी एक किलो मेथी, दीड किलो मेथी आहे, तर मी ते भाजून चांगली घेतलेली आहे. आणि हे बघा बेस्ट फार्म याची मेथी आहे. तर मी दीड किलो मेथी घेतलेली आहे. मंद आचेवरती चांगली भाजून घ्यायची खरपूस अशी. आणि आपल्याला गिरणीतून किंवा घरघंटीमधून जाडसर अशी दोन नंबरचा आपण बोलायचं ती दळून द्याय आणायची आहे ती मेथी. आणि अशा प्रकारे हे टॉवेलवरती थंड करायला ठेवलेली आहे. आणि नंतर पीठ दळून आणल्यानंतर आता हे मी इथे मी पाव किलो तूप घेतलेले आहे. गावरान तूप आहे, मस्त दाणेदार तूप आहे, बघू शकताय. आता इथे ह्या तुपामध्ये आपण मेथी घेतलेली आहे. तर हा एक कप आहे तो पाव किलोचा आहे, म्हणजे मी ह्यामध्ये अर्धा किलो मेथी पावडर घेतलेली आहे, कारण मला भरपूर लाडू बनवायचे आहेत. आणि हे आपल्याला पीठ भिजत ठेवायचे कमीत कमी दोन दिवस. तर हे दोन दिवसानंतर पीठ बघा असं थोडं फुगलेलं आहे आणि असं थोडा कलर पण चेंज झालेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि काय काय साहित्य लागते आपल्याला ते बघूया. इथे सुंठ पावडर घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे दीड किलो मी यामध्ये, गोडांबी घेतलेली आहे, मखाना घेतलेला आहे, खसखस लागणार आहे आपल्याला. मखाना दीडशे ग्रॅम घेतलेला आहे, खसखस दीडशे ग्रॅम, गोडांबी पण मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे, हलीम शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आणि इथे मी तीन लवंगा, मिरी, दालचिनी पण घेतलेले आहे. मिक्स सीड्स घेतलेले आहेत, पाच प्रकारचे सीड्स ह्याच्यामध्ये आहेत. यामध्ये बडीशेप पण घातलेली आहे मी एक्स्ट्रा अशी, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, अशा सर्व प्रकारचे मिक्स सीड्स आहेत. पाव किलो डिंक लाग लागणार आहे आपल्याला. चार पाच लवंग, पाच ते दहा मिरी घेतलेली आहे आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. इथे खारीक पावडर मी केलेली, घरीच केलेली, याची पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे, नक्की बघा. तर साधारणतः ही पाव किलो खारीक पावडर आहे, पाव किलो बदाम घेतलेले आहेत, एक शंभर ते दीडशे ग्रॅम मनुके घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि पाव किलो खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. आणि यामध्ये सात प्रकारची पिठं घेतलेली आहेत, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ आणि मूग डाळ आणि उडीद डाळ. मी परत तुम्हाला एक्स्ट्रा ते बाजूचं पीठ आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे मी भाकरीसाठी पीठ दळून आणलेलं, ते मी लाडूमध्ये पण घातलेलं आहे, एकत्रच दळून आणलेला. आणि यामध्ये पाव किलो रवा घात घालणार आहे मी, बारीक रवा, झिरो साईजचा रवा असतो तो.
आणि इथे एक किलो तूप घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण सुके जे साहित्य आहे ते वा आपण भाजून घेऊया. मोठी कढई घेतलेली आहे आणि इथे लवंग, मिरी, दालचिनी भाजून घेतलेली आहे. आता इथे पाव किलो रवा घेतलेला आहे, तर तो आपण थोडं तूप घालून भाजून घ्यायचे. सर्व साहित्य तुपात भाजून घ्यायचे, काही सुकेच भाजून घ्यायचे, तर ते कोणते कोणते ते आपण पुढे बघूया. इथे पाव किलो रवा चांगला खरपूस असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मनुके अजून मी ॲड केलेले आहेत. इथे रवा भाजून आपला होत आहे. रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. सर्व साहित्य खरपूस असे भाजून घेतले ना की लाडू आहे ना टिकण्यास मदत होते. इथे हालीम घेतलेला आहे. हालीम मी इथे शंभर ग्रॅम घेतलेला आहे. आणि या प्रमाणामध्ये बरोबर माझे साडेपाच किलो लाडू झालेले आहेत. एकदम मस्त असे लाडू झाले, सर्वांना आवडले लाडू, एकदम भारी असे लाडू होतात. आणि आपण गुळाचा पाक न करता आपण हे लाडू बनवतोय. इथे मिक्स सीड्स घेतलेले आहेत. इथे भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, भरपूर अशा म्हणजे, आणि अजून सफेद तीळ, काळे तीळ, बडीशेप, ओवा, ह्याच्यामध्ये सर्व असं साई एकत्र असे मिक्स सीड्स मिळतात आपल्या बाजारामध्ये. तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये चांगले असतात हे लाडूमध्ये घातलेले. आणि यामध्ये मी दोन चमचे ओवा घालत आहे, तो पण यामध्येच आपण भाजून घ्यायचा आहे चांगला. सर्व साहित्य मी मंद आचेवरती भाजून घेत आहे. इथे मिक्स सीड्स आहेत ते आपल्या केसांसाठी, आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. ह्यामध्ये जवळ सर्व साहित्य घातलेले ते सर्वांचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. इथे गोडांबी घातलेली आहे, गोडांबी शंभर ग्रॅम घातलेली आहे. एक थोडंसं तूप घालून यामध्ये मी भाजून घेतलेले आहे गोडांबी पण. गोडंबी भाजून झाल्यानंतर इथे मी मखाना घेतलेला आहे. मखाना क साधारणतः शंभर ते दीडशे ग्रॅम मखाना आहे. अजून याच्यामध्ये घालून थोडंसं भाजून घेते, थोडंसं तूप घालून. मखाना भाजून झाल्यानंतर यामध्ये खारीक पावडर पण थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तूप घालायचे यामध्ये खारीक पावडर भाजताना पण. आणि आता बघा भाजून झाल्यानंतर कलर चेंज झालेला आहे खारीक पावडरचा. सतत हलवत राहायचं आहे. मग आत्ता आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालायचे आहे. किसलेलं खोबरं घेतलेलं आहे पाव किलो. थोडंसं तूप घालून खोबरं भाजून घ्यायचं आहे चांगलं खरपूस असं, अशा प्रकारे. आता खोबरं काढून घेत आहे मी. पर आता पुन्हा कढईमध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत तर ते आपण भाजून घ्यायचे. इथे पाव किलो बदाम घेतलेले आहेत मी, दोनशे ग्रॅम मनुके घेतलेले आहेत. मनुके ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा मी वाढवलेले आहेत आणि प पिस्ता पण यामध्ये अजून घातलेले आहेत पन्नास ग्रॅम. सर्व आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवरती. आणि एक्स्ट्राचं तूप अजून घातलेले आहे यामध्ये, कारण आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. आता डिंक पण आपल्याला चांगला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे सॉरी.
डिंक चांगला तळला ना की मग लाडूला कचकचपणा येत नाही लाडू खाताना, म्हणून चांगला तळून घ्यायचं आहे. इथे उडदाचं पीठ घेतलेलं आहे, माझ्याकडे उडदाचं पीठ एक्स्ट्रा दळून ठेवलेलं आणि मुगाचं पीठ पण, कारण मुगाचे लाडू मी बनवत असते. तर मुगाचे ला हे दोन्ही पीठ आहेत ते एक एक वाटी घेतलेले, म्हणजे दीडशे दीडशे ग्रॅम असं. तर ही सर्व पीठं आता आपल्याला एकत्र करायचे आहेत. हे पीठ आहे ते साधारणतः पाच प्रकारचं जे मी धान्य दळून आणलेलं आहे, तर एक किलो दीड किलोच्या प्रमाणामध्ये सर्व सात प्रकारची पीठ आहेत ते होतील. तर हे दीड किलो पीठ आहे, तर ते आपण चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचे. डिंक तळून घेतलेले आहे, त्याच तुपामध्ये मी हे भाजून घेत आहे आणि अशा प्रकारे डिंक पण तळून घेतलेला आहे. आता इथे रवा आणि हलीम आणि ड्रायफ्रूट्स एका बाजूला अलग अलग असं करून ठेवलेलं आहे मी, आणि ते खारीक पावडर पण अलग अलग सर्व म्हणजे बाजूबाजूला ठे करून ठेवलेले आहे. आणि इथे गूळ परत चिरलेला आहे. आता इथे सुंठ पावडर घालायची आहे यामध्ये आपल्याला. एक मी इथे ना पन्नास ग्रॅम सुंठ पावडर घातलेली आहे. सुंठ पावडर चांगली असते शरीरासाठी आणि थंडीमधून गरमी देण्यासाठी सुंठ पावडर घातलेली आहे. सर्व साहित्य आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. इथे मी शंभर ते दीडशे ग्रॅम खसखस घेत आहे. खसखस पण आपल्या शरीरासाठी चांगले असते. ह्याचे जर सर्व जर साहित्याचे जर तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला सर्व ह्याचे बेनिफिट्स तुम्हाला समजतील. आणि मस्त अशी खसखस पण भाजून घ्याय. आता कढईमध्ये मी जी आपण भिजून घेतलेली मेथी होती तर ती आपण यामध्ये घालून घ्यायचे. मेथी आपण भाजून तर घेतलेलीच होती, पण तुपामध्ये पण आपण भिजत ठेवलेली, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक्स्ट्राही मी तुपामध्ये पण भाजून घेत आहे. म्हणजे मेथी अशी कढईमध्ये मस्त असं तूप सुटलेलं बघू शकताय, एकदम घट्ट होते. आता आपण कढईमध्ये भाजून घेत आहे म्हणून तर कलर पण चेंज होतो ह्याचा लाडूचा, आणि मेथी पण मस्त अशी भाजली जाते. एवढे पण कडू होत नाही लाडू. मेथी बोलली तर मेथीचे गुणधर्म तर यायलाच पाहिजे लाडूमध्ये, आणि जास्त कडू न होता असे काय काय बोलतात, पण मेथीचे लाडू कडू असल्याशिवाय खायला मजा काय. तर मेथीचे लाडू अशा प्रकारे हे झालेले. आता मी हे सर्व जे आपण साहित्य भाजून घेतलेलं तर ते मी मिक्सरला बारीक पावडर करून घेत आहे परत एकदा. खारीक पावडर, आता हे जे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलेले आहेत तर ते पण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे, सर्व मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. एकदम भारी असे लाडू होतात आणि बाइंडिंग करायला पण मदत होते चांगले असे मिक्सरमध्ये आपण बारीक केल्यामुळे. आणि यामध्ये मी गुळाचा पाक करत नाही, तर काय करणार आहे तर ते आपण पुढे बघायचे. आता डिंक आणि काजू बदाम आहेत तर ते पण आपल्याला भाजून घ्यायचे, आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. ह्यामध्येच मनुके पण मी बारीक करून घेत आहे याच्या.
सर्व जे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलेले आहे त्याची बघा अशी जाडसर अशी पूड केलेली आहे. अशा प्रकारे सर्व असं मी साहित्य एकत्र करून घेत आहे. चांगलं असं जाडसर करून घेतलेलं आहे पूड. आता आपण ह्यामध्ये डिंक जो तळून घेतलेला तर तो पण मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. डिंक यामध्ये मी भरपूर घातलेला आहे, म्हणजे पाव किलो डिंक घातलेला आहे. बरोबर असे लाडू म्हणजे माझे साडेपाच किलोचे लाडू झालेले आहेत, एकदम भारी असे. आणि पाक न बनवता म्हणजे असं टेन्शन नाही होत की पाक जर आपल्याला सारण जर थंड झालं ना की मग लाडू आपल्याला वळता येत नाहीत, चांगले असे गोल गरगरीत असा आकार येत नाही. तर इथे जायफळ मी किसून घातलेला आहे, एक एक चमचा घातलेला आहे आणि यामध्ये खसखस घालत आहे मी आणि थोडी खसखस अजून वरून घालणार आहे. आता हे सगळं साहित्य आहे ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया, कारण सर्व साहित्य आहे ते एकत्र व्हायला पाहिजे. आणि यामध्ये मी दीड किलो गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. केशरचा काळं गूळ घ्यायचा आपण, यामध्ये पांढरं गूळ घ्यायचं नाही, नाहीतर लाडूचा कलर चेंज होतो आणि तो आपल्या आरोग्यासाठी चांगला नसतो. काळा गूळ घ्यायचा आहे. यामध्ये मी केशरचा गूळ वापरलेला आहे, काळं गूळ मिळतो तो. आणि यामध्ये अजून तूप मी गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं सुकं खोबरं वरून आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं दिसण्यासाठी मी थोडंसं ठेवलेलं तर ते घालायचं. आणि यामध्ये खसखस भाजून ठेवलेली तर ती पण आपण याच्यामध्ये सगळे घालून घ्यायचे आणि तर चांगलं सगळं एकत्र करून घ्यायचे. आणि हे आपण मेथीचं पीठ जे भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये तर ते पण घालायचं आहे. आणि आता सगळं एकत्र करायचं आपल्याला सर्व साहित्य आणि मिक्स. आता आपण जे मेथीचं पीठ भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये तर ते घालून घ्यायचं आहे. आपण सर्व साहित्य तुपामध्ये भाजून घेतलेले आहे आणि परत मेथी म मेथी भाजण्यासाठी पण तूप घातलेलं आहे तर ते पण आता हे करायचं. आणि कढईमध्ये जे थोडंसं पी पीठ राहिलेलं आहे तर ते पण थोडंसं मी सारण हे सुकं घालून कढईतनं काढून घेते सर्व सारण असं. आणि आता हे सर्व आपण हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरून असे थोडंसं आपल्याला ड्रायफ्रूट्स वगैरे काही दिसत नाही, कारण आपण सर्व ड्रायफ्रूट्स आहे ते मिक्सरमधून बारीक पावडर केलेले आहे. म्हणून तर यामध्ये मी शंभर ग्रॅम यामध्ये मिक्स सीड्स परत तुपात भाजून घेतलेले आहेत तर ते आपल्याला घालायचे आहेत. म्हणजे मस्त असे छान लाडूला आपल्या बाइंडिंग येईल आणि छान दिसतील आपले लाडू हे सीड्स घातल्यामुळे वरून असे. तर हे सीड्स घातलेले आहेत मी शंभर ग्रॅम. आणि आता परत आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे एक पाव कप मी तूप गरम करून घेतलेलं आहे, एक कप तूप गरम करून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लाडू पटापट हे करून घ्यायचे ते. अशा पद्धतीने हे लाडू बघा एका हाताने सहज वळता येतात. हे लाडू झटपट होतात, जास्त आपल्याला म्हणजे पाक वगैरे पुढे जाण जाणार आणि लाडू गोल गरगरीत होणार नाही, त्याचं टेन्शन राहत नाही. आणि मस्त असे लाडू होतात. भरपूर प्रमाणामध्ये केलेले आहेत मी हे साडेपाच किलो लाडू झालेले आहेत. हे बघा लाडूचा कलर बघा काय सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे हे लाडू झालेले आहेत. आणि हे लाडू वळण्यासाठी आमची बाजूवाली मला मदत करण्यासाठी आलेली आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू मी केलेले आहेत आणि तुम्हाला मी पुढे दाखवते वजन लाडूचं. सर्व लाडू असे करून घे घेतलेले आहेत मी. आणि आरामशीर आता थंडी संपेपर्यंत हे लाडू आपल्याला पुरणार आहेत, म्हणजे मला पुरणार आहेत. आणि सर्वांना देऊन झालेले आहेत लाडू, सर्वांना आवडले लाडू, एकदम भारी असे लाडू होतात, भरपूर पौष्टिक. आणि क जर कंबर वगैरे दुखत असेल, सांधेदुखी होत असेल तर सर्व आजारांवरती एक लाडू असा हा उपयोगी असा लाडू, थंडीमध्ये हा लाडू खाल्लाच पाहिजे, मेथीचा लाडू. अशा प्रकारे आपण वरून जे सीड्स घातलेत त्यामुळे लाडूला एकदम मस्त असा रिचनेसपणा दिसतोय लाडूमध्ये. आणि खसखस आपण वरून टाकलेले अजून, त्याच्यामुळे बघा एकदम भारी असे लाडू दिस दिसत आहे ते. छान लाडू झाले ते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थंडीसाठी उपयुक्त असे बिना पाकाचे मेथी दोन दिवस तुपामध्ये भिजवून असे हे लाडू केलेले आहेत. आणि तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते, एकदम असे भारी लाडू होतात. हे बघा मस्त लाडू झालेले आहेत, छान असे भरपूर कॅल्शियमयुक्त, लोह, आयर्न ह्याच्यामध्ये भरपूर काही काही घातलेले आहे, त्यामुळे आपले हे लाडू लहान मुलांना पण आपण हे लाडू देऊ शकतो. एकदम असे पौष्टिक असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला आता पुढे मी वजन दाखवत आहे, किती वजन झालेलं आहे, ह्याचं वजन पण मी केलेलं आहे. बरोबर हे दीडशे लाडू झालेले आहेत माझे. हे बघा पाच किलो नव्वद ग्रॅम लाडू झालेले आहेत. आणि अजून पुढे एक्स्ट्रा म्हणजे परातीमध्ये पडत होते म्हणून तर मी दुसऱ्या डब्यामध्ये काढून ठेवले. तर हे पण पाव किलोचे लाडू झालेत, म्हणजे साडेपाच किलोच्या वरती हे लाडू झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, खात राहा आणि मस्त राहा.